नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. तर विषय आहे, एकटं राहून आनंद शोधायला शिका. हे विचार तुम्हाला आतून मजबूत बनवतील. थोडं कडू पण सत्य. माणसाच्या हातात पैसा आला किंवा तो वाढला तर माणसाच्या सुखात वाढ होत नाही, तर माणसाच्या मी पणात वाढ होते आणि हा मीपणा माणसातील माणुसकी संपवतो. माणसाचा स्वभाव आपण बदलू शकत नाही, पण समोरच्याचा स्वभाव लक्षात घेऊन आपण स्वतःला मात्र नक्की बदलू शकतो. वेळ हा असा एक तराजू आहे जो वाईट काळात आपल्या माणसाचं वजन आपल्याला बिनचूकपणे दाखवतो. काही लोक तोंडावर इतकं खोटं आणि गोड बोलतात की त्यांना असं वाटतं की त्यांचं वागणं कोणालाच कळत नाही. अशा लोकांपासून नेहमी सावध राहा. जेव्हा लोक अशिक्षित होते तेव्हा परिवार एकत्र होते, परंतु आज तुटलेल्या परिवारांमध्ये जास्त करून शिकले सवरलेले लोक दिसतात. आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा की जी गोष्ट तुम्ही कमवू शकता ती गोष्ट दुसऱ्याकडून मागणे बंद करा. कडुलिंबाच्या पानांना तुम्ही कितीही दह्यात किंवा साखरेत मिसळा, परंतु ती कडूच राहणार. तसेच दुष्ट व्यक्तीला तुम्ही कितीही ज्ञान द्या तरीही ते दुष्टता दाखवणारच. ते कधीच त्यांचा स्वभाव सोडणारच नाहीत. आपल्याला पॉवरफुल बनायचं आहे यासाठी नाही की आपण कोणावर दबाव टाकू शकू, पण यासाठी की कोणी आपल्यावर दबाव टाकू शकणार नाही. दुसऱ्यांच्या चुकांमधून शिका, कारण प्रत्येक गोष्ट स्वतःच्या चुकांमधून शिकण्याचा वेळ आपल्याकडे नसतो. कुणाचं कुणावाचून काहीही अडत नसतं. आपल्याला हवं तसं काही घडत नसतं. आयुष्य हे नागमोडी वळण आहे. पुढचं काय येते हे समोर गेल्याशिवाय कधी कळत नसते. स्वतःला स्वतःच घडवायचं असतं, कारण कुणीही कुणासाठी थांबत नसतं. म्हणून तर आयुष्य नेहमी हसत जगावं. जीवन हे एक एक ना एक दिवस तरी सरतच असतं. जगणं खूप सुंदर आहे. सतत सतत रुसू नका. एक फूल उमललं नाही म्हणून रोपाला तोडू नका. सगळं काही मनासारखंच होतं असं नाही, पण जेव्हा मनासारखं झालं होतं ते दिवस विसरू नका. सुटतात काही हात न नकळत, पण जे हात आहेत सोबत त्यांना कधी सोडू नका. हे वाईट दिवस नक्की करतील, तुम्ही मात्र हसणं विसरू नका. धन्यवाद.